रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येवल्यात सोंगून ठेवलेली मका पाण्यात भिजली, शेतामध्ये पाणीच पाणी, मका पीक उद्ध्वस्त. येवला तालुक्यातील झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः सततच्या पावसामुळे सोंगून ठेवलेला मका पूर्णपणे पाण्यात भिजला असून अनेक ठिकाणी शेतामध्ये अक्षरशः पाणीच पाणी असं दृश्य दिसत आहे.
शेतकऱ्यांनी मेहनतीने घेतलेला मका हा पावसामुळे कुजण्याच्या मार्गावर आहे. काही ठिकाणी तर पाण्याचा निचरा होत नसल्याने मका पूर्णपणे चिखलात गाडला गेला आहे. शेतातील पाण्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये पीक वाचवणं अवघड होणार असल्याची चिंता शेतकऱ्यांमध्ये आहे.